नाव काय आहे आणि आपण काय करता बॅकग्राऊंड?
सर, माझं नाव नागेश आत्माराम पाटील. मी नवी मुंबई बेलापूर इथून आहे. मग मुंबई पोलीस इथे कार्यरत आहे.
सर, आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करता, मॅडम एज्युकेशनमध्ये काम करत आहेत आणि इतकी छान केमिस्ट्री जुळलेली आहे आणि घरामधून आपला छोटा सुद्धा हे पाहत होता. म्हणजे मॅडम ऑलरेडी स्कूलच्या मुलांमध्ये हा सगळा संस्कार पोचवत आहेत, आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये काम करतायत आणि घरामध्ये आपण दोघे मिळून इतका छान वर्कआउट करताय. शुअरली कपल असावं तर असं असावं आणि आपण दोघे खूप छान आणि क्यूट दिसतायत, त्यासाठी आपल्याला एकदा पुन्हा शुभेच्छा. सर, आपल्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, आपल्याला काय हेल्थ चॅलेंजेस होते त्यामुळे आपण हा कॉल पसंत केला होता?
सर, मला पहिले जॉईंट दुखायचे, जॉईंटचा त्रास होता, दम लागायचा चालताना, कारण माझं वजन हा नाईन्टी वन होता. आता सेव्हन्टी एट के जी झालेला आहे सर. तेरा किलो फॅट लॉस केलेला आहे सर.
सर, खूप छान. जवळपास मॅडमना अजून वर्ष होत आहे तोपर्यंत आपण या कॉलवरती आलात, आपणही जॉईन केलं आणि आपल्याला हेल्थ चॅलेंजेस असताना त्यावरती वजनामध्ये आपण खूप छान बदल केलेला आहे सर. येस सर, खूप जबाबदारी असते आपल्याला आणि आपलं हेक्टिक लाईफ असतं, ड्युटी हाऊस ठरलेले नसतात, एकदा घरातून जायची वेळ ठरलेली असते, परत येण्याची वेळ माहीत नसते. सर, हेच आपण नागेश सर आपण पाहत आहोत बिफोर वाले. येस, आणि आपण आफ्टरमध्ये बघू शकतो नागेश सरांमध्ये किती छान ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. स्किनचे रिझल्ट सुद्धा आपण पाहू शकतो. आपण पोट किंवा आपलं रॉयल फिटनेस फॅमिली फक्त वेट मॅनेजमेंट वरती काम नाही करत, तर पूर्णपणे वेलनेस देते आणि खूप छान बदल होतो. नक्की सर, आपल्या कॅलेंडर एज आणि आपलं बॉडी एज यामध्ये नक्की बदल झालेला असणार आहे, त्यामुळे इतका छान ट्रान्सफॉर्मेशन दिसतंय सर. अभिनंदन, खूप छान सर, अभिनंदन सर. सर, आपण काय बदल केलात? मॅडम सांग, मॅडमनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला आणि आपण काय सांगाल, आपल्या कामाच्या ठिकाणी आपण या वेलनेस इंडस्ट्रीमध्ये किंवा वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यामुळे आपल्या कामामध्ये काय बदल झाला किंवा एनर्जी बूस्ट झाली, स्टॅमिना बूस्ट झाला, चिडचिड थांबली किंवा काय सांगाल स्ट्रेस बद्दल?
सर, पहिला सुरुवातीला मॅडमनी जॉईन केलं. मॅडमला फॉलो करता करता सहा महिने
भाजी गरम करायला ठेवायची का?
चिडचिड जास्त व्हायची, ड्युटी करून आल्यानंतर घरात चिडचिड व्हायची.
हा, कर ना.
येस
आता वातावरण एकदम शांत हे झालेलं आहे सर. आणि आहारामध्ये सकाळी उठल्यानंतर अफ्रेश, त्याच्यानंतर एक तास वर्कआउट स्वतःसाठी, त्याच्यानंतर संतुलित आहार, आपलं खाण्यामध्ये बदल झाले सर. बाहेरचं काहीच खाणं बंद, टोटल वडापाव, समोसा ते पूर्ण बंद झालेलं आहे.
येस सर, आपणाला नक्की सांग विचारायला एक प्रश्न आवडेल. आपण बाहेर असता, ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी असते आपल्याला, आपल्याला चहा प्यावा लागतो. सर, आपण काय पसंत कराल, चहा की फ्रेश?
तर अफ्रेश मी स्वतः स्वतः बरोबर घेऊन जातो सर बॉटलमध्ये.
येस, क्या बात आहे, खूप छान सर, नक्की छान अनुभव आहे सर आपल्या.